नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूयात शिवजयंतीविषयी सुंदर भाषण. एक होतं गाव महाराष्ट्र त्याचं नाव. एक होतं गाव महाराष्ट्र त्याचं नाव. स्वराज्य ज्यांनी घडवलं शिवराय त्यांचं नाव. स्वराज्य ज्यांनी घडवलं शिवराय त्यांचं नाव. महाराजांना त्रिवार मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे एक दैवत, प्रेरणास्थान. आज साडेतीनशे वर्षे महाराष्ट्रातील लहान थोरांना हे नाव माहीत आहे. त्यांचे कार्य, कर्तृत्व माहीत आहे. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर शिवरायांचा जन्म झाला. शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला म्हणून त्यांचे नाव शिवाजी ठेवले. सर्वजण कौतुकाने शिवबा म्हणून त्यांना हाक मारीत. पुण्यात लाल महालात रामायण, महाभारत, राजनीती, शास्त्रे यात शिवराय रममाण होत असत. शिवबा परक्यांची चाकरी करणार नाही, तो स्वतःचं, आपल्या लोकांचं राज्य म्हणजे स्वराज्य स्थापन करेल, या विचारांनी जिजामाता शिवरायांना घडवत होत्या. शिवरायांनी वयाच्या सोळाव्या वर्षी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. त्याआधी साडेतीनशे वर्षे येथे परक्यांची सत्ता होती. सुलतानी अत्याचारांनी प्रजा हैराण झाली होती. निरपराध लोकांची कत्तल होई. न्याय नाही, चौकशी नाही, अंधाधुंदी आणि लहरी कारभार म्हणजे सुलतानशाही. स्वराज्य स्थापन करणे हे सोपे काम नव्हते. अनेक अडचणींचा सामना करावा लागला होता. स्वराज्यावर अफजल खान, सिद्दी जोहर, शाहिस्ते खान यांच्या रूपाने मोठी संकटे आली, पण त्या सर्वांवर महाराजांनी मात केली.
सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. स्वराज्य संस्थापक, एक शूर सेनानी, राजकारण धुरंधर, आदर्श राजा, कलागुणांचा भोक्ता, संत सज्जनांचा आश्रयदाता, दीनदुबळ्यांचा आधार असे छत्रपती शिवाजी महाराज हे महान राजे होते. शिवजयंतीच्या निमित्ताने आपण शिवाजी महाराजांचे चरित्र समजावून घेतले पाहिजे. स्वराज्याचे सुराज्य होण्यासाठी आज आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शांची नितांत आवश्यकता आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र. धन्यवाद.